नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली एक्केचाळीस क्विंटल जास्तीत दर आठ हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली चारशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम अवकाली आहे सहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली पाच क्विंटल जास्तीत दर सात हजार शंभर रुपये जात आहे. बोल्ड हरभरा. तसेच पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली बत्तीस क्विंटल जास्तीत दर सहा हजार रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अळमनेर अवकाली पंधरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाच हजार सहाशे वीस रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मलकापूर अवकाली तीनशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार.